आलेला आहे. आता आमच्या सोमला थालीपीठाबरोबर मी हे लोणी देणार आहे. थालीपीठ करूया. सोहमनं आमच्या हे टी शर्ट घेतलेलं आहे डीमार्टमधून. अजून एक शर्ट दाखवते मागं सोमू, ते बघ दाखव की घेऊन हातात ते कसं कळेल असं बोटात केल्यावर. घाल बघू त्याच्यावर कसं दिसतंय. एक शर्ट घेतलंय आणि हे डीमार्टचं सामान आहे. आणि हे आहे सामान,
आणि ते डिलिव्हरी चार्ज धरून
बासमती राईस आहे, बिस काय बनाना चिप्स, तेल घेऊन आलो.
ते चार्ज गुणिले किती येते?
तेल खूप महाग झाले डीमार्टमध्ये. आणि ड्रायफ्रूट्समध्ये आणले बदाम, प्लम केक आणि सोमनं जॅगरी पावडर आणले त्यातला न्यायसाठी, तीळ, कासले योगा बार आणि काय आणले योगा बारचं हे अजून काय मुसली असणार ही मुसली
ब्याण्णव रुपये होतात ना? वीस रुपये टोटल होते.
सोहमनं आणलेलं आहे हे, त्याला भांडी घासायला तिकडं नाही आहे म्हणून हे सगळं सामान सोहम नेणार आहे.
पंचावन्न रुपये
साहेब आले आमचे आणि साहेबांनी आणलं आहे आमच्या शिंगाडा.
शेताले साधं म्हणजे गाईचं आणि ते
शिंगाडा आणला हो, शिंगाडा कसा आणला ते सांगा आधी.
पन्नास रुपये पाव.
पण तुम्ही उकडलेला का आणलाय?
मग तू एक उकडणार काय? हे बटाट्याचा भाव असतो. बटाट्याचा आणि याच्यात काय फरक नसतोय.
बटाटा कधीच लागते ते, उपवासाला खातात हो शिंगाडा. ती पण ती पिशवी फाडली आम्ही त्या झेपटोच्या ह्याच्यातून सामान आणलं.
गरज हो,
जरा मीठ कमी झाले त्याच्यात ना,
मीठ घालत नसतो.
बटाट्यागत लागते किंवा ते आपलं नांगर चिन्ह असते ना त्याच्यागत लागते सुरणगत. भाजक्या पोह्यांचा चिवडा करण्यासाठी मी बऱ्याच दिवसापासून तयारी केलेली, पण काय तो बनवायचा झालेला नाही आहे. कारण मग तो खाणार कोण हा मोठा प्रश्न <laughs> माझ्यासमोर उभा राहतोय. कारण मग मला नाही खाता येत शुगरमुळं, आणि साहेब किती खाऊन खाणार आहेत. तर मी आज ठरवलं की फायनली सोहम जाणार आहे, तर मग त्याच्यासाठी हा चिवडा करावा. मीडियम गॅस करून खोबरं तळायचं. नेहमी खोबरं जाळलं ना तर त्या चिवड्याची चव निघून जाते असं मला तरी वाटतं. जेव्हा खोबरं जळतं किंवा शेंगदाणे जळतात ना तर चिवडा अगदीच खराब होतो. तर अगदी मीडियम गॅस करून व्यवस्थित तेल गरम करून पहिला मीडियम गॅस करायचा आणि मग चांगले सगळे पदार्थ जे पण तुम्ही घालणार आहात, ड्रायफ्रूट्स घालणार आहात, जे काही घालणार आहात ते सगळं तळून घ्यायचं. चांगला कढीपत्ता वगैरे मी तळून घेतला आहे आणि फोडणी घालते आहे मी. तर इकडं जिरं घातलेलं आहे, सॉरी मोहरी आधी घातले, थोडासा हिंग घातलेला आहे, थोडंसं जिरं घातलं आहे. ह्याच्यामध्ये मी रेडीमेड मसाला कुठलाच वापरलेला नाही आहे. आमचं जे लाल तिखट आहे कोल्हापुरी, माझ्याकडं कांदा लसूण मसाला सोडून अजून दुसरं पण तिखट आहे, ते मी चिवड्यासाठी स्पेशल वापरते. तर मी इकडं हळद घातलेली आहे आणि गॅस बंद करायचा आणि मगच तिखट घालायचं. जर तुम्ही गॅस चालू करून जर तुम्ही तिखट घालत असाल तर नेहमी बघा तिखट जळतं आणि चिवड्याला ति तिक असा म्हणजे काय म्हणतात त्याला जळकट असा वास येतो आणि चांगला असा जळकट चिवडा पण लागतो. त्यामुळे नेहमी मी गॅस बंद करते. हलकंसं तेल गरम असताना मग त्याच्यामध्ये आपलं तिखट, थोडासा चाट मसाला असं टाकले. तुम्ही जर रेडीमेड मसाला वापरत असाल तेव्हा पण तुम्ही असंच करायचं. जास्त गरम तेल असतं ना त्याच्यामध्ये घालायचं नाही, गॅस बंद करायचा आणि मग त्याच्यामध्ये मसाला घालून नंतर आपण ह्या चिवड्यावरती व्यवस्थित घालून चांगला चिवडा हलवून घ्यायचा. तर ह्याच्यामध्ये मी साखर घालणार आहे. पण अजून एक सांगायचं म्हणजे मी जो कढीपत्ता तळलेला आहे ना तो त्याच्या ज्या दांड्या असतात ना त्याच्या सकट तळलेला आहे, कारण त्याच्यामध्ये एक चांगला बघा सुगंध असतो. त्याच्यामुळं जेव्हा चिवडा आपण मिक्स करतो तेव्हा ती दांड्या सगळ्या काढून टाकायच्या. मी थोडासा माझ्यासाठी काढून ठेवलेला आहे विदाऊट साखर, साखर घालायच्या अगोदर, म्हणजे ही पिठी साखर केलेली आहे. यात पिठी साखरेशिवाय कुठल्याही चिवड्याला मजा नाही. तर आमच्या गावाकडे की नाही काही लोक मी बघितले की अख्खी साखर घालतात, तर अख्खी साखर घातल्यानं काय अजिबात लागू होत नाही ती, त्यामुळे अख्खी साखर घालायला द्यायचं नाही. नेहमी पिठी साखरच करून घालायची कुठल्याही चिवड्यामध्ये, जेव्हा आपण भडंग करतो तेव्हासुद्धा. आणि इथं तो कलर दिसत नाही आहे काय माहिती व्हिडिओमध्ये, पण खूप छान कलर पण आलेला. थोडंसं मी याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर पण घातलेली कलरसाठी. तर मंडळी कसा वाटला तुम्हाला चिवडा? आज आमच्याकडं आहे moringa juice. मोरिंगा म्हणजे आपली शेवग्याची पानं असतात ना त्याचा ज्यूस आहे. मी शेवग्याची पानं काल घेऊन आले आणि म्हटलं बाकी सगळं घालावं आणि ज्यूस बनवावा मस्त मोरिंगाचा. तर त्यासाठी मी घेतलं आहे बीटरूट, गाजर, तुळशीची पानं, आवळा, लिंबू आणि हा आहे पुदिना. आता हे सगळं मिक्स करायचं आपल्याला. आणि ह्याच्यामध्ये काळं मीठ, थोडीशी हळद, सॉरी हे काळी मिरी पावडर आहे आणि हे काळं मीठ आहे आणि थोडीशी दालचिनी पावडर, हे सगळं घालायचं आणि मिक्स करून मग छानसा ज्यूस बनवूया आपण याचा. सोहम इथं आहे तोपर्यंत काय त्याला सोडणार नाही मी ज्यूस पिल्याशिवाय. तिथं त्यांना कोण बनवून देते, बनवून देते म्हणण्यापेक्षा सगळ्या भाज्या आहे ते सगळं अवेलेबल नसते ना. काळं मीठ घातलं आहे, थोडंसं मिरी मिरी पावडर, मिरी पावडर पण मी बनवून ठेवली बरं का, ही घरी बनवलेली मिरी पावडर आहे. थोडंसं दालचिनी पावडर हे पण मी घरीच बनवलं आहे. थोडीशी हळद, थोडंसं पाणी घालायचं याच्यामध्ये आणि मिक्सरला बारीक करून घेऊया. छोट्या ग्लासमध्ये आमच्या साहेबांना आणि या ग्लासमध्ये सोहमला.
सोम म्हणतोय माझे केस बरोबर नाहीत, दर तेल लावलंय त्याला. तुझी सुटका नाही बरं का याच्यापासून, ज्यूस पिण्यापासून. चमचा पाठीमाग आहे बघ, आहे धर. ज्यूसपासून सुटका तुझी बी नाही, बाबांची नाही. बाबांना आवडत नाही पण की नाही थोडा थोडा तरी देतेच त्यांना मी. moringa juice आहे रे, हा हिरवा ज्यूस नाही, हा तांबडा ज्यूस, तांबडा ज्यूस प्या.
चमचा दे.
ॲक्च्युली तांबडा हा शब्द मराठीतच आहे काय?
तांबड गोड चांगलं लागतं.
मो मोरिंगा आहे हो, शेवग्याची पानं आहेत त्याच्यात. कडू लागालाय मग आणि काय गोड काय मग साखर घालून द्याल बाय.
गुळ घालायचा जरासा.
तुला काय करायचं नसतंय. गुड मॉर्निंग एव्हरीवन, नमस्कार मंडळी. आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आता मी करते आहे ब्रेकफास्टची तयारी. सकाळी सकाळी रेड ज्यूस पिलेला आहे आम्ही. <laughs> आता मी आज बनवणार आहे थालीपीठं. याच्या आधी पण एक दिवस सोमला थालीपीठं करून दिली होती, पण रेसिपी काय शूट केली नाही, म्हटलं आज करावी. तर पहिल्यांदा मी काय बनवणार, हा आधी हे सांगते तुम्हाला की हे कालची जी टिक्की उरली होती ना ती मी ना हे तसंच ठेवून दिलं फ्रीजमध्ये. ॲक्च्युली फ्रीझरमध्ये ठेवायला पाहिजे होतं, पण ते थोडंसं पाणी सुटलं त्याला आणि थोडी टिक्की अशी पातळ झाली. आता काय माहिती बघू कशी होते. आणि काय करणार आहे मी, थालीपीठं तर करणारच आहे, पण त्याआधी मी बनवणार आहे लोणी, साई आणि दही असं मी की नाही लावलं होतं. बघा फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घेतलं आहे आणि आता याचं मी लोणी बनवणार आहे. थंड पाणी पण थोडंसं ग्लासमध्ये ठेवलेलं मी, बघू मिक्सरला कसं लोणी येतं आहे. थंड पाणी आहे ते थोडंसं घालूया याच्यामध्ये आणि मिक्सर करून घेते. बघते कसा गोळा बिळा येतोय का. इकडे भाज्या बिज्या कापून ठेवलेल्या आहेत थालीपीठासाठी. बघते आधी लो ह्याचा गोळा आला तर तुम्हाला दाखवते. तर तुम्ही बघू शकताय गोळा आलेला आहे. ऐसे इससे खुशी की बात और क्या हो सकती है. <laughs> हा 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 हा. आता आमच्या सोमला थालीपीठाबरोबर मी हे लोणी देणार आहे.
वा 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 वा, काय भारी गोळा. खूप दिवसांनी लोणी अनेकदा काढलेलं मी, तेव्हा पण चांगलं आलेलं. याचं मी काही हे चांगलंच दही आहे, हे ताक आहे, याचं मी कढी बनवणार आहे, त्यामुळे सगळंच काढत नाही, थोडंसं राहू दे. अजून एकदा फिरवलं अजून थोडं येईल, पण बस झाला आता एवढ्यापुरतं, ह्या दोघांपुरतं. झाला की नाही गोळा? वा, थोडं पाणी घालून ठेवूया. मज्जा मज्जा. तर कांद्याची पात माझ्याकडे नाही आहे, म्हटलं आमच्या कुंडीतली घेऊया. फ्रेश फ्रेश कांद्याची पात. कांद्याची पात, कोथिंबीर आणि मेथी आणि एक गाजर, कढीपत्ता जरासा घेतलाय मी. आता हे सगळं मी घालणार आहे. आधी कट करून घेतलं सगळं. कांद्याची पात काही कुंडीतलीच घेतली. हे सगळे मसाले घेते. थोडंसं हिंग पण घालायचा आणि काय दूध. तर मंडळी हे आहे अद्रक लसूण मिरचीची पेस्ट, ती आधी घालूया. त्यानंतर ह्या सगळ्या भाज्या, माझ्याकडे दुसऱ्या भाज्या नाही आहेत, फक्त हे होती पा काय ह्याला म्हणायचं रे, मेथी होती आणि कोथिंबीर आहे. त्याच्यानंतर कांदा पात आहे, हा वेगळा कांदा आहे, कढीपत्ता आहे थोडासा, ते घेतले. खूप साऱ्या भाज्या घालायच्या म्हणजे चांगलं असतंय आणि टेस्ट पण लागते बघा. आणि हे गाजर घेतले मी, तर अर्ध घालणार आहे मी किसून. गाजर नेहमी किसूनच घालायचं, तुकडे करून घातलं तर ते असं खाताना लागतंय तोंडामध्ये. थोडंसं अजवाईन म्हणजे ओवा. मी ना ते जे थालीपीठाची भाजणी केली ना त्याच्यामध्ये काय मसाले घातलेले नाही आहेत, त्यामुळे की नाही मी असं वरण मसाले घालते, कारण मी त्याची भाकरी पण बनवते त्याच्यामुळं. धने जिरे पावडर, थोडासा हिंग, मीठ आणि लाल तिखट, आमचूर पावडर पण जराशी घालायची.
हां, आणि मुख्यतः हे घालायचं शेवग्याची पानं, हे तर मस्त आहे. <laughs> संपेपर्यंत ते चालायचंच माझं, सगळ्यात घालते मी. घालायचं बरं का. याच्यामध्ये फुलं पण आहेत, ते बघा शेवग्याची फुलं पण आहेत. मोरिंगा लीव्स. आता याच्यामध्ये घालूया पीठ. हे मी आता परवा दळलेलं गिरणीमध्ये आहे आमच्या पीठ. आता हे मिक्स करून की नाही असा घट्ट असा गोळा मळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते की कशी मी थापते थालीपीठ. थोडंसं तेल टाकूया याच्यामध्ये आणि मग मळून घेऊया. हे जरा पातळ झालंय, काय माहिती कसं होतंय. मी ना हे फ्रीजमध्ये ठेवायला पाहिजे होतं काल, फ्रीझरमध्ये बघते तरी पण फुटले नाही पाहिजेत. पीठ घातलं ना मग अजून पीठ पीठ लागेल, म्हणून मी पीठ नाही घालणार आहे. थोडं थोडं बघा कसं केवढं पातळ झालं, एवढं पातळ नाही व्हायला पाहिजे. काय माहिती पाणी सुटलं त्याला. टिक्की करून फ्रीझरमध्ये फ्रीज केली असती ना तर चांगलं झालं असतं. असं करून घेते बघू. आणि इकडं तवा गरम करत ठेवला आहे. थालीपीठाचं पीठ बघू शकताय तुम्ही, तयार केलं आहे. गोळे तयार करून ठेवते, जितके होतील तितके. कारण ब्रेड क्रम पण संपलाय, मग ब्रेड आणायला लागेल त्याच्यासाठी. थालीपीठ करूया. थोडंसं पण तुम्हाला पातळ हे करायचं असेल ना पीठ तरी पण करू शकता. मी थोडं नॉर्मलच घेतलं आहे. पातळ थालीपीठ थापायचं आणि मीडियम गॅसवरती की नाही याला भाजून घ्यायचं, कारण की वेगवेगळी पिठं असतात, प्रत्येक पिठाचा की नाही शिजण्याचा वेगळा वेळ असतो, त्याच्यामुळं मिश्र धान्य असतात ना याच्यामध्ये. थोडं पातळ थापायचं म्हणजे ते चांगलं भाजलं जातं आहे. ॲक्च्युली धान्य सगळे आपण भाजलेले असतात, त्यामुळे काही एवढं कच्चं राहण्याचं त्याच्यामध्ये हे नाही आहे. जितकं होईल तेवढं पातळ थापून घ्यायचं. असं केलं मी. आता आपण याच्यावर टाकूया तीळ आणि होल करायचे. तवा पण गरम झालाय, टाकून घेऊया. वरती थोडंसं असं पाण्याचा हात लावायचा, म्हणजे की थालीपीठ अशी चिवट होत नाहीत. आणि इकडे तेल पण गरम झालंय, टाकूया आपण.
नाही नाही फुटत आहेत गोळे. मला वाटतं आता गोळे फुटणार वाटतं. नाही फुटत आहेत. नाही ते थालीपीठं होत आहेत. एक झाले करायला लागले. आणि हे झालेत बघा आपले कटलेट, व्हेज कटलेट इकडं पण फ्राय व्हायला लागलेत. छान झालेत ना, मस्त दिसायल्यात पण टेस्टी पण झाले होते. मला वाटतं फुटतील की काय, कारण ब्रेड क्रम्स आणि थोडंसं पातळ झालं होतं ते पीठ, ब्रेड ब्रेड क्रम्स पण कमी होते. आणि हे इकडं पीठ आहे, आता करून घेते थालीपीठं. थोडंसं वेळ देऊन भाजायचं याला, मस्त खमंग खुसखुशीत लागतात अगदी. तर हे टिक्की, हे थालीपीठ, हे सोमला बोलले ताटान आणि घ्या. काय लोण्याचा गोळा, लोणी टिक्की देऊ ना, बाबा खाणार नाही. बाबांना दोन देते. गॅस जरा कमी करूया, इकडे उभा थोडंसं दोन देते. तर असा हा मस्त लोण्याचा गोळा, खूप मोठा गोळा दिलाय, कारण अजून थालीपीठं खायची आहेत त्याच्यामुळं. चल बाबांना पण दे. एकच थालीपीठ खायचं नाही ना, म्हणून खूप मोठा गोळा लोणा लोण्याचा गोळा दिलेला आहे. काय हो, आधीच घाबरून जाऊ नका एवढं लोणी काय दिले म्हणून. होय, आधीच तुम्ही घाबरता, तुम्हाला जास्त काय दिलं तर एवढं का वाढलंय.
ह्याच्यावर हिरवी चटणी करतीस तर.
हिरवी चटणी आणि खाल्ला असता काय? बघ, एक चमचा खाल्ली असते तेवढ्यासाठी किती मेहनत घ्या. लोण्याबरोबर खावा ते टिक्की बरोबर म्हणताय वे. हां, टिक्की बरोबर तर ते सॉस घेऊन खावा ना.
पुदिनाची चटणी सांगितली.
हां. सोमला आवडली का थालीपीठ?
चांगले आहेत.